शासनाच्या प्रत्येक योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आज तामसा येथे महा राजस्व अभियान संपन्न झाले. या अभियानामध्ये शिधापत्रिकेमध्ये नाव दुरुस्ती करणे, नवीन शिधापत्रिका मिळवून देणे व इतर शासनाच्या कल्याणकारी योजनेची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून hadgaon तालुक्याचे तहसीलदार विनोद गुंडमवार साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाचा लाभ आजूबाजूच्या सर्व खेड्यातील नागरिकांनी घेतला. रिपब्लिकन न्यूजसाठी राष्ट्रीय वाडवे, hadgaon.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी आणि राजस्व अभियान या उपक्रमाअंतर्गत आज तामसा या अ, ग्रामपंचायत या ठिकाणी अ, राजस्व अभियान कार्यक्रमाअंतर्गत अ, नागरिकांना शिधापत्रिका, नवी अ, शिधापत्रिकामध्ये नाव समाविष्ट करणे, वगळणी करणे, आयुष्यमान कार्ड काढणे आणि आधार अपडेशन करणे यासाठी या ठिकाणी कॅम्प ठेवलेला होता आणि या कॅम्पला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि या ठिकाणी नागरिकांचे जे जवळपास सात ते आठ सिस्टीम या ठिकाणी लावले आहेत. आमचे ऑपरेटर आहेत, अ, तलाठी मंडळ अधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, स्वयंसेवक दुकानदार आहेत, त्यांना जे आहे ते या ठिकाणी आम्ही अ, सेवा देऊ. आणि काही लोकांचं काम जरी राहिलं जरी असेल तर निश्चितपणानं आम्ही दुसऱ्या वेळेससुद्धा कॅम्प घेऊन तामसा येथील लोकांचं काम याच ठिकाणी आम्ही करू.